श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसासोबत आणि धोधो कोसळत असलेल्या पावसाच्या पाण्याबरोबर आपल्या सर्वांचे दुःख आणि मनाची अशांतता वाहून जावो आणि उद्यापासून म्हणजेच दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होणारा श्रावण आपणास सुख, शांती, भक्ती, श्रद्धा आणि संपत्ती प्रदान करो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. तर येणाऱ्या श्रावण महिन्याच्या सर्व ताईदादांना आपल्या मठाकडून स्वामीमयाच्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की श्रावण महिन्याला व्रतांचा राजा म्हटलं जातं आणि प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा, त्याचसोबत विशेष करून शंकराच्या उपासनेला विशेष असे महत्त्व आहे. तर या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, त्यामुळेच या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. तर यावर्षी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून तर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत श्रावण महिन्याचा कालावधी आहे. तर हा काळ अधिकाधिक सेवेत घालवण्याचा असतो. घरी केलेल्या सेवेच्या तुलनेत दत्तधामाला किंवा मठात कोणत्याही केंद्रात केलेली सेवा ही महान असते. म्हणूनच अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे पळसखेडे आपल्या या मठामध्ये संपूर्ण श्रावण महिना अखंड नामजप यज्ञ चालणार आहे. तुम्हा सर्वांना अखंड नामजप आणि यज्ञाचे महत्त्व माहीतच असेल. त्याचसोबत गुरुचरित्रपारायण, नवनाथपारायण आणि कालभैरवास्टक स्तोत्र हेही रात्र आणि दिवस अखंड महिनाभर चालू राहणार आहे. तर गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जाणारा ग्रंथ आहे. याच्या पारायणाने आपल्याला अनेक लाभ होतात. तर हे पारायण जर आपण मठामध्ये केले तर आपल्याला शंभर पटीने फळ मिळत असतं. आणि या पवित्र अशा ग्रंथाचं अखंड पारायण, त्याचसोबत नवनाथपारायण, कालभैरवाष्टक स्तोत्र, तुम्हा सर्वांना माहीतच आहे की कालभैरव ही देवता शंकराचं एक रूप आहे आणि याचं या स्तोत्राचं पठण केल्याने देखील आपल्याला अनेक लाभ होतात. तर त्यासोबत स्वामी महाराजांचा अखंड नामजप हे महिनाभर चालू राहणार आहे. तर ज्याप्रमाणे आपल्याला आपलं शरीर हे चांगलं राहावं, सुदृढ राहावं यासाठी रोज आहार घेणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे आपलं मनोबल उत्तम राहावं, आपल्याला येणाऱ्या अडीअडचणी आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने ह्या लवकरात लवकर सुटाव्यात किंवा त्यापासून आपली लवकरात लवकर सुटका व्हावी यासाठी आपल्याला आपलं मनोबल उत्तम ठेवण्यासाठी हे नामजप, हे पारायण याचा खूप फायदा होत असतो. आणि जेव्हा हे आपण सामूहिकरित्या करत असतो त्याचं सगळ्यांचं हे फळ असतं, म्हणजे सगळे जे वाचतात त्याचं फळ हे आपल्याला एकट्याला पण मिळत असतं. तर त्यासाठी या सर्व सेवांचा लाभ आपण घ्यायचा असतो. तर आपल्या मठामध्ये हे सर्व महिनाभर सुरू राहणार आहे. तर सर्व स्वामी भक्तांना, सर्व ताईदादांना या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. आपल्याला जर नाम जपासाठी यायचं असेल तर महिनाभर आपल्या मठामध्ये राहण्याची, जेवणाची उत्तम सोय अशी मोफत प्रदीपदादांनी केलेली आहे. जर इच्छुक ताईदादा असतील त्या सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. त्याचसोबत अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे दहा ऑगस्ट रोजी गोकर्ण महादेव मंदिराचा प्रथम वर्धापन दिन आहे. आपल्या मठामध्ये जे गोकर्ण महादेव मंदिर आहे त्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. तर मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला जेव्हा प्रकट दिन होता, स्वामी महाराजांचा प्रकट दिन होता, त्यावेळी प्रदीपदादांना स्वामी महाराजांनी आज्ञा केली होती की आपल्या मठामध्ये महादेवाचं मंदिर असायला हवं. दे जो देवांचा देव आहे, महादेव आहे, त्याचं मंदिर आपल्या मठामध्ये असायलाच हवं, अशी स्वामी आज्ञा प्रदीपदादांना झाली होती. आणि तेव्हा त्यांच्याच कृपेने, दादांच्या मेहनतीने, सर्वांच्या सहकार्याने हे मंदिर आपल्या मठामध्ये स्थापन झालं. तर या पवित्र अशा मंदिराला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि याचा वर्धापन दिवस दहा ऑगस्ट रोजी आहे. तर या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती दिवसभर अभिषेक चालणार आहे. तर याचाच देखील सर्व ताईदादांनी लाभ घ्यायचा आहे, आपल्या मठामध्ये उपस्थित राहायचं आहे. त्याचसोबत संध्याकाळी श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरी महाराजांचे संध्याकाळी चार ते पाच या वेळेत प्रवचन होणार आहे. याचाही सर्व स्वामी भक्तांनी, सर्व ताईदादांनी लाभ घ्यायचा आहे. तर मी तुम्हा सर्वांना आपल्या प्रदीप दादांकडून, आपल्या मठाकडून, म्हणजेच आपल्या श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ आपल्या मठाकडून आग्रहाचं निमंत्रण करते की तुम्ही सर्व ताईदादांनी आपल्या मठामध्ये हजर राहायचं आहे आणि या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्याचसोबत या सेवेचा लाभ घ्यायचा आहे आणि त्या ताईदादांनी अवश्य हजर राहायचं आहे. ज्यांचे प्रश्न सेवा करूनही सुटत नाहीत किंवा त्यांच्या प्रश्नाला काही उत्तर भेटत नाही, त्या ताईदादांनी नक्की म्हणजे नक्की या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे, कारण हा सोहळा अखंड महिनाभर सुरू राहणार आहे आणि नक्कीच तुमचा प्रश्न यातून मार्गी लागणार आहे. तर सर्व ताईदादांनी मठामध्ये हजर राहायचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर त्यासाठी एक्क्याऐंशी एकोणपन्नास त्रेचाळीस सत्तावीस बारा किंवा सत्याऐंशी सहासष्ट त्रेसष्ट पंधरा त्रेसष्ट या क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. तर आपल्या मठाचा पत्ता आहे श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे रोड, पुणा नाशिक हायवे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर ज्या ताईदादांना आपल्या मठाचा पत्ता माहीत नसेल त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तो पत्ता देत आहे आणि सोबतच जो संपर्क क्रमांक आहे तो देखील देत आहे. तर या सर्व माहितीचा तुम्ही सर्वांनी आधार घ्यायचा आहे आणि मठामध्ये नक्की म्हणजे नक्की हजर राहायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या गुरु आदरणीय प्रदीपदादांकडून, आपल्या मठाकडून तुम्हा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण करते की तुम्ही सर्व ताईदादांनी आपल्या मठामध्ये हजर राहायचं आहे आणि या पवित्र अशा श्रावण महिन्यात चालणाऱ्या अखंड नामजपाचा, त्याचसोबत इतर सेवांचा देखील लाभ घ्यायचा आहे.
आणि आपण स्वतः तर हजरच राहायचं आहे, त्यासोबत इतर ताईदादांना देखील आपल्यासोबत घेऊन यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे येताना सोबत आधार कार्ड आपलं आणायचं आहे. तर सर्व ताईदादांनी नक्की यायचं आहे. तर याच माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वामीमय अशा शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणून पुन्हा एकदा आग्रहाचं निमंत्रण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.